महाराष्ट्राची लोककला.
हा हा, त्याच्यानंतर कुमार तू काय गाणं गायले, तो संग ती पोरगी कोण होती?
ती आता गेली, ती माझी बायको होती.
हा, काय बोलतो? आईला काय चिकणी होती.
तुझ्या आईला तुझ्या काय चिकणी होती, एक तिकडनं घुसतंय, एक तिकडनं घुसतंय, एक मधनं घुसतंय. लगा त्या बाय सांगा तुम्ही मला बोलू देता का नाही?
सगळ्या तोच खातो का, आम्हाला थोडं दे ना.
बरं फाजील मला सोडून द्या, बायला बोलावतो आणि व्यवहारात बोलतो.
बोल बोल.
बाई या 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 या, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
सुंदर, अति सुंदर तुमचा कार्यक्रम, तुमचा रात्रीचा कार्यक्रम आम्हाला आवडला, छान झाला. आता ही तुमची छोटीशी देव हाजरी आहे, ही देखील छान चाललेली आहे. म्हणजे बाई एवढं हे आवाढव्य साहित्य तुमचं आहे?
हा संपूर्ण वाडा आहे ना, हा संपूर्ण वाडा माझा.
वा वा वा, काय वाडा आहे, वरचा वाडा, वरचा वाडा, आईला कलरिंग कलरिंग वाडा आहे हो बाई.
हा
समोरचा स्लॅब तुम्ही रातोरात बांधला का?
हो.
अरे बापरे, तर काय वाड्याचं फाउंडेशन आहे.
आवडला का वाडा?
वरचा वाडा म्हणतोय बाबा.
वरच्या वाड्यात नाव गेलं मग. बाई अंदाजे या वाड्याला खर्च किती आला हो?
60-70 लाख रुपये खर्च आलाय.
60-70 लाख रुपये खर्च आला. अजून 150-200 हजार करोड रुपये खर्च केला असता तर बरं झालं नसतं का? बरोबर आहे का नाही रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग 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 मग
Yes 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 yes.
किती किती?
150-200 हजार करोड
150-200 हजार करोड.
किरकोळ.
काय हो, तुम्हाला या वाड्यात कमी काय दिसतंय?
हा. ह्या वाड्यात संडास दिसत नाही ना, बरोबर आहे का नाही रे? आणि मग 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 मग
संडास संडास शिवायला तुम्हाला कशाला?
या 5-6 जणांना नाश्ता करायचा आहे.
बरोबर आहे.
एवढ्या मोठ्या वाड्यात संडास नसेल का? बरं भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला. आता अजून कोण आहे?
बहिणी
अरे वा,
तुमच्या बहिणी आहे, मी तुमचा दाजी.
काय दाजीचं देखणं झाड वक्त झाड तू आणि त्याच्या आईला दाजी. हा हा, दाजी पाहिला नाही म्हणतोय हो.
पाहिलं नाही.
बहिणी आहे, चांगले आहे, देखणे आहे, ए चिंकणी आहे, चिंकणी हो,
आहेत ना, चांगले देखणे पण आहेत. ओ चिंकणा म्हणजे काय हो?
ए चिंकण्या चिंकण्या हो. अरे बापले, चिंकण्याचा अर्थ कळत नाही बाईला.
अरे सरळ विचार, त्यांना चिकन गुन्ह्या झालाय का?
तुझ्या आईला कोरोना गेला, देव पावला, हिकडे चिकन गुन्ह्या कशाला काढायला यायला लागलायस का?
एक वेळेस.
अहो बाई, चिंकण्याचा अर्थ असा म्हणजे तुमच्या मुली अनटच मुलं आहेत का?
हा,
अनटच.
आता अनटच म्हणजे काय?
अरे बापले, अनटचचा अर्थ कळत नाही बाईला.
अरे मराठी सांग.
अनटचचा बाई अर्थ असा म्हणजे तुमच्या मुलींना अगोदर कोणी रेटलंय का?
काय भेटलं का?
आपलं आपलं काय भेटलंय का?
भेटलं.
भेटलंय का?
नाही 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 भेटलं नाही.
नाही ना? बरोबर.
बोलू का मुलींनो?
हो.
ए, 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 अरे जाऊ दे, ए, ए, जाऊ दे, लय लय बी हाणू नका, जाऊ दे. हा, माझ्यामुळे वाचलास बेट्या, लय मारला असता तुला.
त्या बाईने मारला असता.
मग काय?
काय केलं?
कुशाल तिथं गेलाय, असा हात धरलाय त्या पोरीचा.
त्या पोरीपाशी, त्या पोरीचा काय करतोय?
अरे कुशाला असं असं करायला लागला ह्याच्या. तरी म्हणलं हात एवढा निभार कसा काय लागायला लागला.
आराम खोरा, तू काय करतोय? तो एक वेळा त्या पोरीपाशी गेला, तिचा हात धरला, तो घासायला लागला. तू काय केलं?
काय
तू सुद्धा त्या बाईपाशी गेला, त्या बाईचा असा हात धरला आणि तू सुद्धा असा असा असा.
काय नका कसं तोंड करतोय दोघं बी शेम दिसायला लागलाय. हो तिकडे कुशाला खाजवा खाजवे करता येईल का? हा सांगा ना कशा कशा लागला सांगा.
सांगते ना, ती दिसते का नाही?
हा.
पहिली ती झाली, तिच्यानंतर ही झाली, हिच्यानंतर ही झाली, हिच्यानंतर ही झाली आणि हिच्यानंतर सगळ्या बघा बघा झाल्या. शेवट ती झाली आणि तिला मी झाले.
मी
आईला असं कसं रे?
जगाआगळच घराणं दिसतंय बाबा.
काय कळलंच नाही.
पहिली ती झाली, त्याच्यानंतर शेवट
ती झाली, सगळ्या बघा बघा झाल्या, शेवट ती झाली आणि तिला मी झाले.
असं तसंच आमचं बी आहे. <laughs> यार का मारतोय, अरे का मारतो गरीबाला? ए नालायका,
अरे तो गरीब माजूर आहे.
हे आमचा बाप
<laughs>
बापान दिसतो का नाही? हे?
नमस्कार रे बाई, या 6 जणांना मीच काढलं.
का बाप म्हणलं तेच होतं ना आलाय का? बापान दिसतो का नाही? हा, ह्याला ह्यो झाला, ह्याला ह्यो झाला, ह्याला ह्यो झाला. ह्याच्या टायमाला एरिया थोडा कमी पडला होता म्हणून मूर्ती थोडी ठिंगी निघाली. ह्याला ह्यो झाला, ह्याला ह्यो झाला, ह्याला मी झालो आणि मला माझा बाप झाला.
वाई
असू दे, तुला मीच काढला.
काढला काढला.
तुला काढल्यानंतर मला लय रे त्रास झाला.
हो, असं कसं?
टवाळाचा पोर काय म्हणतो?
तुमचं तसं मग आमचं असं आम्हाला काय शेंडा लावायला आलीच माहित? अरे आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही कलाकार आहे हे असं काय?
मग ऐक तुला कळलं काय?